पहिल्या प्रथम सर्व बंधू बहिणींना जय भीम. आणि आज विषय म्हणजे महान कवी असे वामनदादा कर्डक यांच्या कवितेतून, यांच्या गाण्यागीतातून घराघरात समाजापर्यंत पोचवणारे बाबासाहेबांचे विचार, भीमबुद्ध गीते गाणारे हेच वामनदादा यांच्या जयंतीनिमित्त यांना विनम्र अभिवादन करते आणि ह्यांनी लिहिलेलंच गीत सादर करते. त्रिशरणाची पंचशिलेची, त्रिशरणाची पंचशिलेची मंगलमय धम्माची, करीन आरती धरती वरती मंगलमय नामाची रवेड्या, लेक मी भीमाची नात आहे गौतमाची, लेक मी भीमाची नात आहे गौतमाची. तो बाबा गेल्या पाठी त्या पवित्र धम्मासाठी, जाळतील सारी नव्हती त्या नाग नदीच्या काठी. ठसली हदी मंगलवाणी, ठसली हदी मंगलवाणी पवित्र त्या धम्माची, करीन आरती धरती वरती मंगलमय नामाची रवेड्या, लेक मी भीमाची नात आहे गौतमाची, लेक मी भीमाची नात आहे गौतमाची. विसरून कुळाची थोरी फसतील ज्या तरण्या पोरी, आवळी गळ्यात याची ती कुंकवाची दोरी, त्या मार्गाने मला न जाणे, त्या मार्गाने मला न जाणे धिक्को अशा जन्माची, करीन आरती धरती वरती मंगलमय नामाची रवेड्या, लेक मी भीमाची नात आहे गौतमाची, लेक मी भीमाची नात आहे गौतमाची. हे शील कसे मी सोंडू, पतिप्रेम कशी मी सोंडू, गोड आशा नव्हतीचा बाजार कशी मी मांडू, चटणी मिरची माझ्या घरची, चटणी मिरची माझ्या घरची मिळे मला धम्माची. करीन आरती धरती वरती मंगलमय नामाची रवेड्या. लेक मी भीमाची नात आहे गौतमाची. लेक मी भीमाची नात आहे गौतमाची. वामनदादा तू यावे, ते प्रेम मला तू घ्यावे. भीम गौतमाच्या वाणी ते प्रेम मला तू द्यावे. अशी भुकेली भैन तुझी ही, अशी भुकेली भैन तुझी ही भावाच्या प्रेमाची. करीन आरती धरती वरती मंगलमय नामाची रवेड्या. लेक मी भीमाची नात आहे गौतमाची. लेक मी भीमाची नात आहे गौतमाची. त्रिशरणाची पंचशिलेची, त्रिशरणाची पंचशिलेची मंगलमय धम्माची. करीन आरती धरती वरती मंगलमय नामाची रवेड्या. लेक मी भीमाची नात आहे गौतमाची. लेक मी भीमाची नात आहे गौतमाची. लेक मी भीमाची नात आहे गौतमाची.